नदीकाठ नेहमीचाच, पण आज मुलीसारखा मुका वाटणारा. खरंच आज नदीतीरी कोणीच नव्हतं. ती शांतता तिला बरी वाटली. दोन मिनिटं तिनं वाळूत पाय रुतवलं, डोळं मिटून लांब श्वास घेतला. डोळं उघडल्यावर तिला दूरवर नीट काढून ठेवलेल्या चपल्या दिसल्या. ती भयंकर दचकली. चिंकी कुठे? पसरट किनाऱ्यावर तिनं दोन चार चक्रा मारल्या, पण कोणीच दिसलं नाही. या एवढ्याशा जीवानं उडीबिडी मारली की काय नदीत? तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. चिंकी, ए चिंकी! ती पुन्हा जीवाच्या आकांतानं ओरडली. काय? एक अतिशय निरुत्साही शब्द तिच्या कानावर आला. पलीकडच्या उंचवट्यावर पायाभोवती हात गुंडाळून चिंकी बसली होती. तिच्या सात वर्षाची इवलीशी छोकरी, सगळ्या गुंडस गुलाबी भावनांची वळकटी बांधल्यासारखी. त्या दोघीही प्रचंड अस्वस्थ होत्या. तिच्या चेहऱ्यावर तर तिच्या आतला कोलाहल स्पष्ट दिसत होता, परंतु चिंकीनं मात्र तो इतका प्रयत्नपूर्वक दडवून ठेवला होता की एक प्रकारच्या पोरकेपणाची छटा तिच्या चेहऱ्यावर निर्माण झाली होती. आपण असताना ही पोरकी कशी? तिनं मुलीच्या डोळ्यात निरखून पाहिलं. सतत लुकलुकणाऱ्या अवखळ डोळ्यात काजळासारखं सोनेपण पसरलेलं. आता तिनं अगदी निक्षून पाहिलं. अशराफ पोर अगदीच पोरकी दिसत होती. जवळ घ्यायला ती झेपावली. फांदीवरून फुल तुटावं तितक्या सहजतेनं चिंकी दूर झाली. आपल्या कवेतले रिकामपण जाणवून ती मलूलशी वळली. गायी मागं वासरू जावं तशी आपसूक तिच्या मागं जात चिंकी म्हणाली, उडी मारणारच होते मी नदीत, पण मग वाटलं तू कशी जगशील माझ्याशिवाय. भीतीयुक्त संतापानं तिनं सरकण मागं पाहिलं. चिंकीचा चेहरा मेंदू डोळं अगदी ठाम होतं. हिनं खरंच असं केलं असतं याची तिला खात्री पटली आणि तिचा अवघा देहच गोळा केलेल्या बळासहित खाली गळला. आपली डाकणी हिला जास्तच लागली हे लक्षात आल्यावर चिंकीनं तिला घट्ट पकडलं आणि बळेच घरी आणलं. घरात आल्यावर चारीकडे तिची नजर फिरफिरली. हे घर सोडून या मुलीचा हात धरूनच आपण गेलो होतो ना या घरापासून दूर. काय मिळालं आपल्याला? मानहानी, उपेक्षा, या येवल्या जीवाचं तुटणं.
मुलायम लाडीवाळ हातवारी करत सदा आणि कदा आपल्या प्रेमाची ग्वाही देणारा तो माणूस आपल्या नवऱ्यापेक्षा क्रूर निघाला. चिंकेवर अकारण हात उगारताना त्याने एका मिनिटाचाही विचार केला नाही. त्या आघातानं ती पोर निशब्द होऊन बसली. साधारण वर्षभरापूर्वीची गोष्ट. तिची डिवोर्स केस सुरू असतानाच तिची प्रथमेशशी पुन्हा भेट झाली. तो तिचा वर्गमित्र होता आणि त्याच्या डोळ्यात तिच्याविषयी असणारी अभिलाषा ही कधीच लपली नव्हती. महाविद्यालयीन काळात तिलाही तो आवडायला लागला होता, परंतु संपूर्ण शिक्षण झालं तरी तो काही व्यक्त होईना. तिलाही मन मोकळं करणं जमलं नाही. तेव्हा प्रत्येकाच्या हातात आजच्यासारखे सुटसुटीत फोन नसल्यामुळं पुढं कधी संपर्क झालाच नाही. तिचं लग्न झालं आणि मग तिच्या लक्षात आलं, आपल्या नवऱ्याला लग्न, घर हे सारे सोपस्कार निश्चित हवेत, पण जबाबदाऱ्या नको आहेत. मुलगी झाली म्हणून तिनं पहिली नोकरी सोडल्यावर त्यानं इतकी आदळआपट चिडचिड केली की ती भेदरूनच गेली. शेवटी गरज नसताना त्याला पगार चांगला असतानाही त्याच्या इच्छेखातर तिनं पुन्हा नोकरी पकडली. चार महिन्याच्या तान्या मुलीला घरी बाई जवळ ठेवताना तिचा जीव खालीवर व्हायचा. ऑफिसमध्ये काम करताना पाना फुटून दुधाच्या धारा वाहताना ती मुलीच्या आठवणीनं खूप गलबलायची. घरी आल्यावर बाई सांगायची, चिंकीनं वरचं दूध एक थेंब सुद्धा घेतलं नाही. एक दोनदा डॉक्टरांच्या सांगण्यानुसार तिनं स्वतःला पिळून बाटलीत दूध काढून ठेवायचा प्रयत्नही केला, पण वाटी, चमचा किंवा बाटलीनं तिची तानी पोर दूध प्यायचीच नाही. त्या कासावीस अवस्थेत जे होईल ते पाहिलं जाईल असा विचार करून ती नवऱ्याला मी पुन्हा नोकरी सोडते, पुन्हा काही महिन्यांनी नोकरी करेल हे सांगायला गेली. मात्र त्यानंच तिच्या हाती विमानाचं तिकीट ठेवलं. ती खूप आनंदली. गरोदरपण, बाळंतपण या सगळ्या दिवसामध्ये ती कुठंच बाहेर गेली नव्हती. तिलाही थोडं मोकळं फिरावंच वाटत होतं. ऐकते का तू? मी वर्ल्ड टूरला जातोय, वर्षभराने येईन. सर्व मित्रांशी लिंकअप झालोय, तू काळजी करू नकोस. थोडी मला लिबर्टी दे, हे वर्ष सांभाळ, मग मी आहेच. अरे पण मग नोकरीचं काय तुझ्या? कंपनीने एवढी सुट्टी दिली, रिझाईन. त्याचा लांब हर्षभरीत सूर. ते हताश होऊन दुसऱ्या खोलीत चाललीच गेली. ती कायमचीच. पुढे त्यांची खोली कधीच एक झाली नाही. तो देश विदेशात भराऱ्या मारत होता, मुक्तपणे जग अनुभवत होता. ती मुलीला घेऊन संसाराचा गाडा ओढत होती. मग तिच्या लक्षात आलं, याला आपली कसलीच गरज उरली नाही. नोकरीत परमनंट झाल्यावर तिनं घटस्फोटासाठी अर्ज केला. त्यानं तिच्याकडे खोलवर पाहत सही केली. तुझी इच्छा आहे म्हणून सही करतोय, मला नकोय. काय हवंय तुला?
संपूर्ण जिंदगी तुझ्यासोबत घालवायचे. अरे पण त्यात मी कुठं आहे? कुठं नाही? हो का? मग कोर्टाच्या खेटा, कधी तो सुनावणीला हजर तर कधी नाही. आई वडील म्हणाले, पोरे संसार टिकव, जाऊ दे ना त्याची त्याला बाहेर, काही त्रास नाही ना त्याचा काही तुला. असतो असा एखादा अवलिया भ्रमंती करणारा. अगं पण मग माझ्या सुखाचं काय? अगं तुला कसलं सुख हवे आता एक मुलगी झाल्यावर? तू चांगली नोकरी करते, बाहेर खाते पिते हिंडते, तुझे तू स्वातंत्र्य आहे, तू मुलीकडे लक्ष दे. अगं घटस्फोट घेऊन कुठं उघडी पडते? कसाही तो झाकण्यासारखा आहे. असू दे, आम्ही या वयात तुला कुठं सांभाळणार आहे? तशातच प्रथमेश भेटला. त्याचाही घटस्फोट झाला होता. आपल्या मुलांचा ताबा केला. तो पुन्हा कोर्ट कचेरी करत होता. भेटीदरम्यान त्यानंच लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्याच्या कथ्या डोळ्यात तिला चिंकीविषयीची माया दिसली. दोन तीन महिन्यातच चिंकी त्याच्या अंगाखांद्यावर झाली. आयुष्यात पहिल्यांदाच ती पुष्कळशी निर्धास्त झाली. तिनं मोकळा श्वास घेतला. आठ पंधरा दिवसात तिच्या केसचा निकाल लागणार होता. घटस्फोटाचा निर्णय निश्चित झाला होता. तो कधी नव्हे ते सलग घरी होता. ओलावल्यासारखा वाटत होता. ती हेलावली होती. नाही म्हटलं तरी दहा वर्षांचा सहवास होता. बंद इतक्या लवकर थोडीच तुटतात. पण आता तिचा जीव प्रथमेच्या घरात लागला होता. त्याचं अंगण, ती बाल्कनी, तो दिवाणखाना, बेडरूम मधले साऱ्या गुंतून गेली होती. दोघांनी मिळून घर सजावटीची पुन्हा खरेदी केली. त्याच्या मुलांनाही आपलंसं करायची मानसिक तयारी झाली. मुलं सर मिसळायला हवीत म्हणून ते मुलांना ठरवून एकत्र आणायला लागले. त्या दिवशीही छान खेळत होती मुलं. मुलांनी हट्ट केला आणि म्हणून प्रथमेश आईस्क्रीम आणायला गेला. ती मुलांचा दंगा पाहत होती. चपलांची फेकाफेकी सुरू होती. ती रागावलीही. मुलं ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हतीच. प्रथमेश यायला आणि चिंकेच्या हातातली चप्पल त्याला लागायला एकच वेळ झाली. ती एकदम धावणार, चिंकेला स्वारी म्हणायला लावणार. तोच त्यानं चिंकेला खेचलं, भिंतीत दाबलं आणि गरा गरा डोळं फिरवत तारसुरात ओरडला, ए ए हरामखोर, फुकटात येतात का वस्तू? शर्ट खराब झाला ना माझा? आणि ही मोजडी मी जयपूरवरून आणली या, सालीनं तोडून ठेवली नुसती. तुझ्या बापासारखा उंडारतो का मी? मेहनतीचा पैसा आहे माझ्या. अरे पण आता ती बाप तर तुला समजते ना? तिचा शब्द हवेतच विरून गेलं, कारण अजूनही चिंकी तशीच भिंतीत दबून होती. तो तिला अधिकाधिक द्वेषानं आवळत होता. ती मुलीच्या संरक्षणासाठी वेगानं झेपावली.
अरे प्रथमेश, इतकं ओरडायचं काम नाही, सोड तिला. मुलींशी असं वागतात का? तो गरकन वळला. उलट्या हातानं तिच्या तोंडात मारत एकदम किंचाळला. ए, मला उलट बोलते? कवडीचे संस्कार दिले नाहीत पोटीला. हे त्या हिंडऱ्याचे घर नाही बेताल वागायला. इथं माझ्या मर्जीनुसार राहावं लागेल. येतंय का लक्षात? दोघींच्याही मनाला पार धक्का बसला होता. प्रचंड हादरून ती मुलीसकट बाहेर पडली. या कोवळ्या सात वर्षाच्या मुलीला तिच्या नवऱ्यानं कधीच मारलं किंवा रागात बोलले नव्हते. त्याने देश विदेशातून आणलेल्या कितीतरी महागड्या वस्तू चिंकीनं कळत न कळत लिलिया फोडल्या होत्या. पण सौम्यशी नाराजी व्यक्त करण्यापलीकडं त्यानं कधी रिॲक्ट केलं नव्हतं. मुलीला तो फुलासारखा जपायचा. आपल्या वडिला विना होणारा आईचा त्रागा, एकटेपणा बघून चिंकीच कित्येकदा त्याच्याशी नीट बोलायची नाही. पण त्यानं कधी आवाज वाढवला नव्हता. ती त्याला टोचून म्हणाली होती, मुलीला जवळ ठेवायला फार मधुर वागतोस रे तिच्याशी, नुसते गोडगोड बोलून होते का? अगं मुलीला जवळ ठेवायला कशाला, मुलगी माझीच आहे. अच्छा. अनेक विचार डोक्यात येत होते. जुने संभाषण आठवत होते. भांबावल्यासारखी ते रस्त्याच्या मधोमध उभी राहिली. चिंकीनं शांतपणे तिच्या पर्समधून मोबाईल काढला. नंबर फिरवला. पंधरा मिनिटातच तो आला. त्यानं चिंकीला घाईघाईनं विचारलं, काय झालं बेटा? चिंकी शांतपणे म्हणाली, काही नाही रे बाबा, आईला लागली जरा, चल घरी लवकर. डॉक्टरकडे जायचं का? नको, घरी चल. कारच्या मागच्या सीटवर बसत ती असं म्हणाली. गेल्या कित्येक दिवसापासून तो गाडी चालवत असला की ती स्वतःहून मागच्या सीटवर बसायची. त्याच्याशी कुठला संपर्क तिला नको वाटायचा. पण प्रथमेश सोबत असला की मात्र ती हक्कानं समोर बसायची. तो गाणी गुणगुणत असला की त्याच्या हातात हात देत डोलायची. जीवन कसं सुंदर वाटत होतं तिला त्याच्यासोबत. बाबा, मी तुझ्याजवळ बसू का? घरी गेल्या गेल्या मुलीनं विचारलं. हो, काय नाही, पण आधी सांग, तुला आणि आईला काय झाले? काही नाही रे, खरंच काही नाही. बेटा, बाबापासून काही लपवायचं नसतं. तुला वाटेल तेव्हा सांग, पण नक्की. हो रे. ती आतून ऐकत होती. आपली छोटीशी मुलगी किती विचलित आहे हे तिला माहिती होतं. तरी ती पोर प्रथमेशनं केलेल्या त्या तमाशाविषयी एकही शब्द बोलत नव्हती. आपल्या मुलीनं बोलावं, मन मोकळं करावं असं तिला सारखं वाटत होतं. पण त्या दिवसापासून चिंकी खूप अंतर्मुख आणि दुःखी झाली. तिनं ठरवलं, चिंकीसाठी आता इथंच राहायचं, तेही कायमचं.
मुलगी इथं संपूर्ण सुरक्षित आहे. आपल्याला संसार सुख, नवऱ्याचा सहवास मिळो अथवा न मिळो, भांडण अट्टाहास आता करायचं नाही. त्यानंतर बऱ्याचदा प्रथमेशनं तिला भेटायचा प्रयत्न केला. आपल्या प्रेमाची आटोकाट कबुली दिली. त्यावेळी किंचित तिचं मन त्याच्याकडे झुकायचं. ते तेवढाच वेळ. घरी येऊन चिंकीचा अशराप आबोल चेहरा पाहिला की तिला खूप वाईट वाटायचं. ती आपल्या खोलीत स्वतःला चिनवून घ्यायची. नवरा असला की तो चिंकीला कॅसिओवर गाणं शिकवत राहायचा. एक प्यार का नगमा है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. डिवोर्स नाही घ्यायचा, ती पटकन बोलली. तो तिच्याकडे थपकून पाहत असतानाच ती तिच्या खोलीत लुप्त झाली. तो त्याच्या खोलीत. पलंगावर चिंकी गाढ झोपली होती. पलंगावर चिंकी गाढ झोपली होती.